नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बांगलादेशातील हिंदूंच्या अत्याचाराच्या निषेधार्थ शहापूरमध्ये मूक मोर्चा. शुक्रवार दिनांक 13 रोजी बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या निर्दयी आणि अमानवी अत्याचाराच्या निषेधार्थ शहापूर तालुक्यातील सकल हिंदू बांधवांनी एकत्र येत मूक मोर्चा काढत हिंदू न्याययात्रेचे आयोजन केले. पटेल मार्ट, सावंत मैदान येथून पंचायत समिती शहापूर शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून शहापूर मुख्य बाजारपेठेतून तहसील कार्यालयापर्यंत निघालेल्या या मूक मोर्चामध्ये शेकडो हिंदू बांधवांनी धर्मरक्षणासाठी सहभाग घेतला. हिंदू न्याय यात्रेच्या माध्यमातून हिंदू समाजाने बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या हक्कांसाठी आणि सुरक्षिततेसाठी आवाज उठवला. शांततापूर्ण आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलेल्या या मोर्चामध्ये निषेध फलकाच्या माध्यमातून प्रचंड संताप व्यक्त करण्यात आला. मूक मोर्चाच्या समारोपानंतर तहसीलदार माननीय परमेश्वर कासुळे यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाद्वारे हिंदूंवरील होणारे अत्याचार थांबविण्यासाठी सरकारकडे मागणी केली. यावेळी हभप डॉक्टर कैलास महाराज निचिते यांनी हिंदू समाजाने अन्यायाविरुद्ध आवाज उठवून एकत्रित राहण्याचे आवाहन केले. त्यांनी हिंदूवरील होणाऱ्या अत्याचारांना सामूहिकरित्या उत्तर देण्याचे आवर्जून सांगितले. यावेळी शिवसेना नेते आकाश सावंत, भाजपा शहर अध्यक्ष शहापूर विवेक नार्वेकर, अशोक इरनक, भाजपा तालुकाध्यक्ष तुकाराम भाकरे, माजी नगराध्यक्ष आनंद अधिकारी, वारकरी विद्यापीठाचे कैलास महाराज निचिते, संतोष शिंदे, कामिनी सावंत, मयुरी भोपतराव, मनोज दिनकर व बहुसंख्येने सकल हिंदू समाज एकवटल्याचे दिसून आले. IndiaNews28साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
यातना संपूर्ण भारतवर्षातील प्रत्येक शेवटच्या हिंदू बांधवांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्या हिंदू बांधवांना जागं करण्यासाठी तो रक्तरंजित इतिहास, त्यांच्या किंचाळ्या, लहान लहान बालकांवर होणारे अन्याय आणि अत्याचार आमच्या धमन्यांमध्ये चौफळ होतो. आमचाही धर्म कुठेतरी जागा झाला पाहिजे, हा उदात्त दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, सकळ हिंदू बांधवांनो, खरं म्हणजे आज संपूर्ण विश्वामध्ये आपला भारत देश एक दैदिप्यमान, अलौकिक, अद्वितीय आणि तेजपुंज अशा विकासाला उभा लागलेला आहे. संपूर्ण विश्वाला लाजवेल असा आपला देश प्रगतीपथावर असताना जसं एखाद्या पाण्यामध्ये ढेकूळ पडावं आणि ते ढेकूळ मिळून जावं, तसं या देशाची अस्मिता, या देशाचा स्वाभिमान कुठेतरी मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि ही संकट आमच्यावर येत आहे, त्यासाठी आम्ही जागं झालं पाहिजे. हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या मूकमोर्चामध्ये सहभागी झाला आहात.
आता आपण एक मोठा विषय घेऊन उतरलेलो आहोत. कालपर्यंत हिंदू म्हणून आमची जी व्याख्या होती, हिंदू म्हणून आमची जी ओळख होती, ती सहिष्णुवादी होती, ती मानवतावादी होती. पण हळूहळू जंगलामध्ये आम्ही सहिष्णुता, जंगलामध्ये आम्ही सामान्यपणा, जंगलामध्ये आम्ही आमचा धर्म, आमची तत्व जपत राहिलो आणि बाकीच्या लोकांनी आमच्या त्याच अस्मितेचा फायदा घेऊन आम्हालाच आमच्या जंगलातून हाकलून देऊन आम्हाला परामर्श करण्याची स्थिती जेव्हा निर्माण होते, तेव्हा जोपर्यंत आम्ही सगळेजण एकत्र होत नाही तोपर्यंत आम्हाला आमचं अस्तित्व टिकवता येणार नाही. आज आपण बांगलादेशातली स्थिती अनुभवतो आहोत. काल मी एक व्हिडिओ पाहत होतो, कुठला तरी एक तरुण मुलगा त्या ठिकाणी आहे, त्याला पकडलं गेलेलं आहे, त्याच्यावर मारहाण केलेली आहे, त्याची जीभ कुठेतरी आपला धर्म जोपासते आहे, कुठेतरी भारत माता की जय म्हणते आहे, अशी म्हणणारी जीभ डोळ्यादेखत बकऱ्याला हलाल करावं तशी कापली जाते आहे, त्याच्या रक्ताच्या चिळकांड्या उडवल्या जात आहे. पुन्हा तो इतिहास आमच्या समोर ठेवला जातो. जसं आमच्या धर्मवीर संभाजीराजाची जीभ कापली होती, का तर तो धर्माची अस्मिता जपत होता. आणि जी काही आमची युवा पिढी उभी राहते आहे त्यांच्या जीवात छाटल्या जातात, त्यांच्या जीवात छाटल्या जातात. आज हा प्रसंग बांगलादेशातील माणसांवर आहे, बांगलादेशातील हिंदूंवर आहे. तो आपल्या भारतामध्ये येणार नाही, कितीतरी ठिकाणी आलेला. आपण पाहतो मोठ्या मोठ्या रॅल्या निघतात तेव्हा एखाद्या रस्त्याच्या कडेला संभाजी राजा पथ असं जरी नाव लिहिलेलं असेल तरी त्याला काळं फासलं जातं. आज आमची अस्मिता डागाळली जाते, म्हणून आम्हाला जागा होण्याची गरज आहे. आणि तो असलास, धर्म असलास तेव्हा तुला स्वर्ग मिळेल. म्हणून आज आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सगळेजण वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करता, तुम्ही सगळेजण वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम करता, तुम्ही सगळेजण वेगवेगळ्या संघटनांमध्ये काम करता. आता याच्या पुढे आपण सगळेजण संघटित होऊया, आपल्या शेवटच्या बांधवापर्यंत तो विचार पोहोचवण्याचा प्रयत्न करूया आणि सरकारला आपण आवाहन करूया. आज आपण हिंदुत्ववादी सरकार म्हणून आपण सरकारकडे पाहतो आहोत आणि त्याच सरकारला आपण आवाहन करूया की आपण अशी पावलं उचला, असे कायदे निर्माण करा, असा दबाव आणा आंतरराष्ट्रीय लेवलला की आमच्या बांगलादेशातल्या हिंदूचा अन्याय आणि अत्याचार थांबला पाहिजे. याच्याकरता आपण एकत्र आलो पाहिजे, याच्याकरता आपण सरकारलाही विनंती केली पाहिजे. त्यामुळे आजचा मूक मोर्चा आपण तहसीलदारांना पत्र देऊन तहसीलदारांना विनंती करणार आहोत की आमचं पत्र सरकार दरबारी पोहोचवा, आमचं पत्र राज्यसभेपर्यंत पोहोचवा, आमचं पत्र केंद्र शासनापर्यंत पोहोचवा आणि अख्ख्या भारतातला हिंदू जागा झाला हे हिंदूची हक त्यांच्यापर्यंत पोहोचवा.